नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. आषाढी अमावस्या, deep amavsya, स्वामींना दाखवा हा नैवेद्य, घरात सुख समृद्धी नांदेल, स्वामींची कृपा होईल, स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, deep amavsya जिला आषाढी अमावस्या सुद्धा म्हणतात आणि दर्श अमावस्या सुद्धा म्हणतात. या अमावस्याच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होत असते आणि या दिवशी म्हणजे दीप अमावस्याच्या दिवशी आपण आपल्या घरातले सगळे दिवे, जुने नवीन दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजन करत असतो, आरती करत असतो, त्यांना नैवेद्य दाखवत असतो. आपण व्यवस्थित चौरंग किंवा पाटावर त्यांची मांडणी करून त्यांचे पूजन करत असतो. यासोबत या दिवशी काहीतरी खास विशेष नैवेद्य करण्याची सुद्धा प्रथा आहे, म्हणून तुम्हाला या दिवशी काहीतरी विशेष नैवेद्य करायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही स्वामींसाठी आणि जे तुम्ही दिवे चौरंगावर मांडाल, पाटावर मांडाल त्यासाठी एकच नैवेद्य करायचा आहे. तर मित्रांनो, हा नैवेद्य कोणता असेल तर या नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी खीर करावी किंवा पुरी खीर किंवा चपाती खीर, तुम्ही काहीही करू शकतात. फक्त लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला जेही तुम्ही जेवण बनवाल, जोही स्वयंपाक कराल त्यामध्ये तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ बनवायचा आहे. मग ती खीर असेल, तो शिरा असेल, काहीही फक्त तुम्हाला बनवायचं आहे. बाहेरून तुम्ही आणून ठेवू नका. जसं आपण अन्य दिवशी करत असतो की काही मिठाई आणली की ठेवून देतो किंवा आजकाल भरपूर गोष्टी बाहेरून मिळतात तर आपण ते आणतो आणि नैवेद्याला ठेवतो. पण नाही, दीप अमावस्याच्या दिवशी तुम्हाला स्वतःला काहीतरी खीर करा किंवा शिरा करा, त्यासोबत चपाती, भाजी, वरण भात तुम्हाला जे करायचे ते करा. फक्त एक गोड पदार्थ असला पाहिजे. आणि जर तुम्हाला इच्छा असेल, परिस्थितीनुसार तुम्ही जर करू शकत असाल तर पुरणपोळी, खीर म्हणजे व्यवस्थित सगळं जेवण केलं तर अतिउत्तम असतं. पण तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही फक्त खीर करा किंवा शिरा करा. आणि जे तुम्ही चपाती भाजी, चपाती भाकर, वरण भात जेही केलं असेल तसा नैवेद्य तुम्ही स्वामींसमोर दाखवा आणि जे दीपपूजन तुम्ही केले आहे तिथेही तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जर तुम्ही देवघरातच दीपपूजन केलं आहे तर एकच नैवेद्य दाखवायचा आहे. पण जर दीपपूजन थोड्या दुसऱ्या दिशेला आहे किंवा दुसऱ्या साईडला आहे आणि देवघर दुसऱ्या साईडला आहे, दोघांमध्ये अंतर आहे, तर वेगवेगळे दोन नैवेद्य दाखवले तरी चालतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा असा नैवेद्य दीप अमावस्याच्या दिवशी करायला विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.